Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
dhananjay munde चुकीनं निवडून आले असं म्हणायचं.
हा, चुकीच्या पद्धतीने आले.
फ्रॉड केला dhananjay munde.
dhananjay munde नाही, पूर्ण सरकार. एकवीस दहा चोवीस तारीख बघा.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात आरोपी असलेल्या वाल्मिक कराडचं एन्काउंटर करण्यास सांगण्यात आलं होतं, असा आरोप निलंबित P S I Ranjeet Kasle याने केलाय. त्याचबरोबर परळीतील ईव्हीएमपासून लांब राहण्यासाठी दहा लाख रुपये देण्यात आल्याचा आरोप देखील कासले याने केला होता. आता या आरोपानंतर राजकारण तापताना दिसतंय. सुरुवातीला कासले काय म्हणाला होता, थोडक्यात पाहूयात.
एकवीस दहा चोवीस तारीख बघा. एकवीस दहा चोवीस.
कोणी पाठवले?
मग तुम्ही म्हणतात हा, पन्नास कोटी झाले ते.
अरे, तुम्ही म्हणतात
ऐका ना, एन्काउंटरसाठी एन्काउंटर आताच घेऊ नका, एन्काउंटर थोडं बाजूला ठेवा.
हे पैसे कशासाठी आले होते?
ईव्हीएम मशीन पासून तुम्ही दूर जायचं. जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं.
ईव्हीएम ला
माझी ड्युटी बघा, तुम्ही चार पाच प्रश्न विचारा. त्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम एकदम पत्रकार बघितले, एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदादाला, गृहमंत्र्याला, की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय, असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका. कासल्यांनी पुरावा दाखवलाय, मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झाले, असा प्रश्न विचारा. आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ, तिथून का काढलं? जेव्हा मनुष्यबळाचा म्हणजे अपुरा मनुष्यबळ होतं परळीला, परळीला माझी ड्युटी होती ईव्हीएम मशीन जवळ रात्री. बघा, तुम्ही तो एन्काउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला, हा कितीच हजेरी बर माझं ऑर्डर आहे, सगळे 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 भेटेल तुम्हाला.
dhananjay munde चुकीनं निवडून आले असं म्हणायचं.
हा, चुकीच्या पद्धतीने आले.
फ्रॉड केला dhananjay munde.
dhananjay munde नाही, पूर्ण सरकार.
कासले यांनी ईव्हीएमचा मुद्दा उपस्थित केल्यानंतर आता विरोधक देखील आक्रमक झालेत. काँग्रेससोबतच इतर विरोधी पक्षाच्या नेत्यांनी हा मुद्दा आता लावून धरलाय. समाजवादी पार्टीचे प्रमुख अखिलेश यादव यांनी कासलेच्या आरोपांच्या आधारे भाजपवर निशाणा साधलाय. ईव्हीएममध्ये गडबड करण्यासाठी भाजपने कासलेच्या खात्यावर दहा लाख रुपये टाकल्याचा आरोप अखिलेश यादव यांनी एक्सवर पोस्ट लिहित केलाय. दरम्यान अखिलेश यादव यांच्या आरोपांची दखल इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने घेतलेली आहे. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाने या आरोपांची दखल घेत बीडच्या जिल्हा निवडणूक अधिकारी आणि पोलीस अधीक्षकांकडून अहवालाची मागणी केली आहे. त्याचबरोबर अहवाल आल्यानंतर योग्य ती कारवाई केली जाईल असं देखील इलेक्शन कमिशनकडून सांगण्यात आलंय. अहवाल मागवल्याच्या पोस्टनंतर इलेक्शन कमिशनने लगेचच दुसरी पोस्ट करत बीडच्या जिल्हाधिकारी आणि एस पींकडून अहवाल आल्याचं सांगितलंय. तो अहवाल देखील पोस्टच्या माध्यमातून शेअर करण्यात आलाय. या अहवालात कासलेचे आरोप निराधार असल्याचं म्हणण्यात आलंय. त्याचबरोबर निवडणुकीच्या काळात कासले याला कुठलीही निवडणुकीची ड्युटी लावण्यात आली नव्हती असं देखील या अहवालात म्हणण्यात आलंय. या काळात कासले याची पोस्टिंग ही बीडच्या सायबर पोलीस स्टेशनमध्ये होती. त्याचबरोबर कासलेला निराधार आरोप करण्याची सवय असल्याचं देखील या अहवालात नमूद करण्यात आलेलं आहे. त्यामुळे कासले याचे आरोप हे निराधार असल्याचं या अहवालात म्हणण्यात आलेलं आहे. दरम्यान कासलेला एका गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात आता हजर करण्यात येणार आहे. त्यामुळे या प्रकरणात पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.